लातूर जिल्ह्यात प्रथम क्रमांकाची ग्रामपंचायत म्हणजेच बामणी. उदगीर तालुक्यातील बामणी येथे पेरे पाटलाच्या ग्रामपंचायतनंतर उदगीर तालुक्यातील ग्रामपंचायत म्हणजे बामणी. बामणीचे सरपंच राजकुमार बिरादार यांनी पेरे पाटलाचे संकल्प डोळ्यासमोर ठेवून आपल्या गावचा विकास कसा होईल या हेतूने त्यांनी गावामध्ये अनेक मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यामध्ये पाणी प्लॅन्टमधून थंड पाणी, साधे पाणी, मोफत पिठाची गिरणी, एकोणचाळीस एकर जमीन ग्रामपंचायतकडे वर्ग करून घेण्यात आली. तसेच गावामध्ये ठिकठिकाणी झाडे लावून त्या झाडाचे संगोपन करण्यात आले. एक लाख पन्नास हजार झाडे लावून गावातील पर्यावरण बदलण्याचे काम हे येथील सरपंच राजकुमार बिरादार यांनी केले आहे. यापुढेही विविध प्रकारची सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा संकल्प डोळ्यासमोर ठेवून ते काम करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
सरपंचाने वादग्रस्त शेतासाठी जाण्यासाठी जे रस्ते होते शिवरस्ते ते नंबर एक केले आहेत आणि जे वादग्रस्त जमिनी होत्या त्याच्यावर वनीकरण राहून वनीकरण लावून आपल्या हवामानाचा समतोल राखण्यासाठी उपयोगी पडले. आणि शालेय विद्यार्थ्यासाठी हे जे खेळाडू निघाल्यात आजकाल व्यायामचे ते सुद्धा उपक्रम राबविण्यात आले आहे. पाण्याचा प्रश्न मी इतर गावापेक्षा पुढे आहे आणि वनीकरण तर माझ्या मते तर लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड ह्यापैकी छोट्या वेळात जास्त काम केलेलं मला आढळून आलं.
तुमचं नाव? खाली कर. नाव, गाव?
प्रभू नागप्पा सूर्यवंशी, बामणी.
फायदा झाला की साहेब, अजून का पाहिजे?
काय काय फायदे झाल्यात?
गिरणी झाली, पुन्हा ही झाडी झाली, रोडा झाल्या, शेतरोडा केले, चांगले केले.
हम्म. हम्म. बरं. तुमचं नाव?
अभंग वगैरे.
सगळं काम व्यवस्थित व्यवस्था आपले शिवरस्ते झाले टोटल कमीत कमी दहा किलोमीटर शिवरस्ते केले.
हम्म. हम्म.
पुन्हा पाणी फिल्टर गावात आणले.
कोणतं पाणी फिल्टर आहे?
हो का, हे पाणी फिल्टर आहे, थंड आणि गरम दोन्ही बी.
हम्म. हम्म.
आणि फिल्टर ते पुन्हा गी पिठाची गिरणी मोफत, ग्रामपंचायतला शौचालय, शाळा जिल्हा परिषद शाळाचं रंगरंगोटी, आपलं पाणी पाण्याची योजना, पाईपलाईन, टाकी,
हम्म. मोफत. हम्म. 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 तुमचं नाव?
शिवदास गंगापुरे. पुन्हा नंतर हम हनुमान देवराई केले वरी.
हम्म.
पुन्हा खाली गावात खाली शिवनंदन केले.
नाही, सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम म्हणलं तर तुमच्या गावामध्ये वृक्षारोपण म्हणजे हे, हे
हां हां एक एकावन्न हजार झाडं लावले.
अ, सरपंच आहेत, अ, यांनी काय काय सुविधा तुमच्या गावामध्ये उपलब्ध करून दिलेत, काय सांगाल?
गावासाठी भरपूर सुविधा आहेत साहेब,
हम्म.
भरपूर सुविधा आहेत. नळाचं बा नळाला पाणी आहे, झालं फिल्टरचं पाणी आहे, पिठाची गिरणी आहे, झालं पुन्हा आता काही व्यायामशाळा आहे, रोड आणि खाली नवीन गावठाण ह्याच्यामध्ये हनुमान मंदिरापाशी हनुमान देवराई असे भरपूर काही काम आहेत.
हम्म. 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 तुमचं नाव?
माझं नाव बसवराज बिरादार बामणीकर.
अ, दळण फ्री दळून सुद्धा तुम्हाला सरपंच अ, मानधन देतात किती?
मान्य देते सहा हजार रुपये मला रोजचे दोनशे रुपये. मी मजूरदारी हाव करून खाणारी, तर मला गरिबी ना हाव तरी मला नाही बाई तुला असं नाही व्यवस्थित तुझी बेकार आहे, पण तू इथं हिंडल्यापेक्षा माझ्या हा गिरणी चालू कर आणि लेकरं बाळ पोस. एक मी एका गोष्टीनं आजू आहे म्हणून हे केलं.
पगार सांगा पूर्ण.
पगार मला सहा हजार रुपये महिना.
तुमचं नाव?
माझं नाव सविताबाई पंढरी लासुते.
होऊन गेलेत.
नाही, नंबर एकचे सरपंच चांगले आहेत.
आताचे जे सरपंच आहेत अ, नंबर एक आहेत म्हणजे नेमकं कशाबद्दल न्या- नंबर एक आहेत?
हो, म्हणजे प्रगती पूर्ण गावची क्लिअर करण्यासाठी किंवा झाडं कुठलीही काही कुठली योजना, रोड सगळे व्यवस्थितशीर काम करत आहेत.
हं. हं. तुमचं नाव?
नारायण व्यंकटराव किने,
गाव?
गाव बामणी.
आम्ही आमच्या गावामध्ये सर्वप्रथम शुद्ध पाणी पुरवठ्याचे आरो प्लॅन्ट आमच्या गावात आणलो. त्यानंतर आम्ही चिल्ड वॉटर आम्ही सोय केलेली आहे. त्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी भरपूर पाणी पुरवठा व्हावा आहे यासाठी कायमस्वरूपी जलजीवन योजना ही आमच्या काळामध्ये मंजूर झालेली आहे आणि ते कामसुद्धा आता पूर्णत्वास आहे. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आपला वातावरणाचा होता, पर्यावरणाचा होता. आणि ज्यावेळेस आम्ही गावाच्या कामाला लागलो त्यावेळी गावामध्ये ग्रामपंचायतीकडे एक गुंठासुद्धा जमीन नव्हती. तर जे दुर्लक्षित जमीन होती की जी लोकांनी अतिक्रमण केलेली होती, अशी जागा आम्ही शेती आम्ही अतिक्रमणमुक्त करून त्यामध्ये वृक्षारोपण केलो. दोन हजार बावीस साली आम्ही पाच हजार दोनशे वृक्षारोपण केलो.
दशी.
दोन हजार तेवीसला आम्ही अकरा हजार वृक्षारोपण केलो आणि यावर्षी आमचा नऊ हजार वृक्षारोपण करण्याचा संकल्प आहे. आणि आणि त्याचबरोबर अगोदरच जी वृक्ष आहेत आमच्या गावात त्यांचं आम्ही संवर्धन असं केलो. अशी झाडे पस्तीस हजार आहेत. म्हणजे आज आम्ही वातावरणामध्ये आमच्या गावचं वातावरण टेम्परेचर हे उदगीरपेक्षा इथं एक अंशानं कमी होतंच, कधी एक कधी दोन अंशानं कमी होतं. इथं इतकं मुबलक झाड आहे. शेतकऱ्यांचे वैयक्तिक शेती आणि घरासमोर एक लाख वृक्ष आहेत आणि ग्रामपंचायतचे एकावन्न हजार एकशे बत्तीस वृक्ष आहेत. हे आम्ही पर्यावरणासाठी आपला लोकमत सरपंच अवॉर्ड यांनी ज्यावेळेस निरीक्षण केले त्यावेळेस आम्हाला लातूर जिल्ह्यात सर्वप्रथम मिळालेलं आहे लोकमत अवॉर्ड. पर्यावरण संवर्धनामध्ये आम्ही जिल्ह्यात फर्स्ट आलो.
आणखी यापुढे आपण काय करणार आहात?
आता यापुढे आमचा असा संकल्प आहे की गावातील बेकारी ही दूर करायची.
म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही बेकारी अ, दूर करणार गावातली?
जे जोडधंदे शेतीसाठी जे जोडधंदे आहेत किंवा जे सुशिक्षित बेकार आहेत त्या बेकारांना आम्ही बँकेमार्फत किंवा शासनाचे जे विविध म्हणजे महात्मा गांधी ग्रामोद्योग विकास मंडळ जे आहे त्यामार्फत किंवा ग्राम महात्मा गांधी ग्राम विकास आयोग आयोगामार्फत असे वेगवेगळ्या ज्या योजना आहेत जिल्हा उद्योग केंद्राकडून, हे आम्ही जनतेपर्यंत आणून पोहोचायचं आहे.
तुमचं नाव?
राजकुमार माणिकराव बिराजदार.
ग्रामपंचायत म्हणून नावाजली गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये.
हां हां
तशा पद्धतीनं आपणही अ, पेरे पाटलाचे संस्कार घेऊन अ, या गावा बामणी गावामध्ये चालत आहात का?
हो, मी भास्करराव पेरे पाटील साहेब यांचा मित्र आहे. मी त्यांच्या गावाला भेट दिलेली आहे आणि त्यांना माझ्या गावाला मी आणलेलो आणि त्यांचं दोन वर्षापूर्वी मी इथं गावामध्ये व्याख्यान ठेवलं होतं. परत उदगीरच्या रघुकुल मंगल कार्यालयातसुद्धा त्यांचं व्याख्यान ठेवलेलं होतं. मी गा महाराष्ट्रातील जे आदर्श ग्रामपंचायती आहेत त्यांचा जवळजवळ संपूर्ण अभ्यास करून माझं गाव हे आदर्श कसं करता येईल यासाठी माझा सर अहोरात्र प्रयत्न आहे. हां, मी काय होतं, मी पोलीस खात्यामध्ये पस्तीस वर्ष सर्व्हिस केली. त्यामध्ये मला तिथे तीन चार प्रमोशन मिळाले. चार प्रमोशन घेऊन मी ज्यावेळेस सेवानिवृत्त झालो त्यावेळेस ज्या मला वाटतं की समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, सबंध समाजासाठी. मग त्यावेळेस मला असं वाटलं की समाजासाठी करायचं काय आहे, तर आपण पर्यावरणाच्या माध्यमातून आपण समाजाची सेवा करावी, म्हणून मी ह्या मार्गामध्ये उतरलो. आणि आम्ही हे घेऊन आमच्या या परिसरामध्ये खूपच वातावरण हे होतं, उष्ण होतं, तर त्याला पर्यायच आहे म्हणून तर वृक्षारोपण करणे. मी जसं आम्ही सरपंच झालो तर तीन वर्षामध्ये आम्ही जवळजवळ पंचवीस हजार वृक्षारोपण केलेलं आहे आणि पस्तीस हजार वृक्षांचं आम्ही संवर्धन केलेलं आहे. म्हणजे ऑलरेडी जे झाडं होती ती कुऱ्हाडबंदी केली. सार्वजनिक जागेमध्ये कोणीसुद्धा झुडूपसुद्धा तोडणार नाही अशी गावात वॉर्निंगच दिलेली आहेत आणि लोकांनी माझं हे ऐकले. सर्वात म्हणजे महत्त्व, मला गावाने खूप मोठं प्रत्येक काम करत असताना सहकार्य करतात. तुम्ही जे म्हणलात आता भास्करराव पेरे पाटील, त्यांना जसं गाव त्यांचं सांगितलेलं ऐकतात तसं माझंसुद्धा ऐकतात. आता मी साहेब तुम्हाला सांगतो, मी एकोणचाळीस एकर जमीन ही ग्रामपंचायतची किंवा सार्वजनिक ही अतिक्रमणमुक्त केलो. फक्त सुरुवातीला म्हणले नका म्हणून, पण एकासुद्धा व्यक्तीनं मला जागेवर येऊन विरोध केलेला नाही किंवा माझ्या मला पोलीस त्या लोकांना अतिक्रमणमुक्त करण्यासाठी पोलीस स्टेशन किंवा तहसील कार्यालयाला जायची गरज भासली नाही.
आपण हे अ, काय आहे?
ओप ओपन जिम आणण्याच्या मागचा उद्देश म्हणजे आपल्या देशाचं भविष्य म्हणजे हे युवक आहेत, तर त्या युवक हे तंदुरुस्त असले पाहिजेत आणि त्यांना लहानपणापासूनच व्यायामाची आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही या ओपन जिमचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आणखी अ, काय करणार नेमकं तुम्ही? आपण आता इथल्या नवतरुण अ, पिढीसाठी काय आता समजा आता तुमची ग्रामपंचायत अ, निवडणूक आता लागणार, मग आता तुमच्या ह्या कामावर तुम्हाला आणखी परत जर निवडून दिले नागरिकांनी, गावातल्या अ, लहान तरुण मंडळींनी, मग त्यांच्यासाठी तुम्ही आता या यापुढे काय करणार आहात?
आत हां, आता यापुढे मी काय केलेलं आहे, मी विकास कशाला म्हणतो तर गावातील शेत संपूर्ण शेतकऱ्यांना शेतीकडे जाण्यासाठी रस्ते पाहिजेत. तर असे मी सात रस्ते माझ्या कालावधीमध्ये केलेले आहेत की सर्व शेतकरी आता अगदी जे चिखलात पूर्वी जायचे ते आता पद्धतशीर आपलं चांगल्या मजबूतीकरण आम्ही रस्ते केलेले आहेत आणि करण्याच्या मार्गावर आहोत. हा शेतीचा विकास. आता आम्ही आमच्या ह्याच्यानंतर जे गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत की शेतकऱ्यांना विहीर उपलब्ध करून देणे, तर त्यांना योग्य मार्गदर्शन करून शासनाचं जे अनुदान आहे चार लाख रुपये विहिरीचं ते शेतकऱ्यापर्यंत आणून पोहोचवण्याचं हा एक आमचा मानस आहे. त्यानंतर दुसरा मानस आमचा आहे की शेतीला जोडधंदा पाहिजे आणि त्या शेतीला जोडधंदा म्हणून आपणाला पशु पाहिजे. तर आम्ही पशुसंवर्धन खात्याकडून आम्ही नोंदी केलेल्या आहेत की बऱ्याच शेतकऱ्यांना हे आम्हाला गाई म्हशीसाठी अनुदान मिळवून द्यावं, शेळ्यासाठी अनुदान मिळवून द्यावं, हे आमचा प्रयत्न आहेत. आणि मी अभ्यास केल्यानंतर शासनाच्या चारशे चौऱ्याण्णव योजना आहेत. आतापर्यंत कुठेतरी मी सतरा योजना गावात आणली. फार मोठा विलंब त्याला झालेला आहे विकास करण्यासाठी. तर माझा पुढचा मानस आहे की माझ्या गावातील प्रत्येक घर हे जोडधंदा त्या शेतीला पाहिजे आणि त्या लोकांना जोडधंदा करण्यासाठी आपणाला शेतीला रस्ते पाहिजेत. आणि आमच्या गावातून तालुक्याला जाण्यासाठी पूर्वी फक्त एकच रस्ता होता, बामणी पाटी ते बामणी दीड किलोमीटर. आता मी बामणी ते माळेवाडी, बामणी ते जखनाळ, बामणी ते येनकी, बामणी ते होनाळी आणि बामणी ते मोघा अशा सगळ्या रस्ते गावांना जोडणारे रस्ते आम्ही निर्माण केलेले आहोत. आता यानंतर आमचा पुढचा आहे की उदगीर बामणी ते उदगीर रस्त्यावर एक साठवण तलावावर आमचा र रस्ता हा संपादित केला आहे शासनानं. त्यावर एक मोठा ब्रिज ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस माझं गाव हे उदगीरपासून फक्त अवघ्या साडेचार किलोमीटरवर येणार आहे. आणि मग नंतर माझ्या गावामध्ये संपूर्ण सुविधा मी पुरवून द्यायसाठी माझा मानस आहे.
धन्यवाद. धन्यवाद.